हिंदी में बोलने मराठी नहीं, मैं हिंदी में बोलना समझ नहीं पाएंगे, इसलिए मैं मराठी बोलने का कोशिश कर रहा हूं और मैं मराठी में बोलूंगा.
बोल सकते हैं माननीय सदस्य, बोल सकते हैं.
जी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री छत्रपती महाराज यांना माझा मानाचा मुजरा करतो. फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून, या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना नमस्कार करून, तमाम मराठा समाजाच्यासाठी लढत असणारे महाराष्ट्रामधील एकमेव नेतृत्व मनोजदादा जरांगे यांना नमस्कार करून आज या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आरोग्य विभागावर बोलण्यास सुरुवात करतो.
बीड लोकसभा मतदारसंघातून 2024ची लोकसभा निवडणूक बजरंग बाप्पा सोनवणे जिंकले आणि थेट लोकसभेमध्ये पोहोचले. आता लोकसभेमध्ये पोहोचल्यानंतर बजरंग सोनवणे यांना भाषणाची संधी पहिल्यांदा मिळाली आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांना नमस्कार करून भाषणाला सुरुवात केली. आता हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, यामध्ये बजरंग सोनवणे यांनी भाषणाची सुरुवात कशा पद्धतीनं केली. जर आपण पाहिलं तर बजरंग सोनवणे यांच्यासाठी 2024ची लोकसभा निवडणूक ही अटीतटीची झाली होती आणि अटीतटीच्या झाल्यानंतर बजरंग सोनवणे यांची उमेदवारी त्या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आली. कशा पद्धतीनं rajkaran झालं, बजरंग सोनवणे हे निवडून आले, ज्या बीड लोकसभा मतदारसंघामधून खासदार झाले. पण मात्र खासदार होण्यामागं त्याचं श्रेय नेमकं कोणाचं आहे, काय आहे, हे सुद्धा आपण निवडणुकीच्या काळामध्ये पाहिलेलं आहे. जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकामध्ये राज्यामध्ये, देशामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा कशा पद्धतीनं चर्चेला राहिला आणि मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांचा फायदा बजरंग सोनवणे असतील यांना कशा पद्धतीनं झाला, कारण की बजरंग सोनवणे यांच्या निवडून येण्यामागं मनोज जरांगे पाटील यांचा 100% हात आहे असं सुद्धा बजरंग सोनवणे यांनी बोलून दाखवलेलं होतं. आता बजरंग सोनवणे यांनी दिल्लीमध्ये जावं, लोकसभेमध्ये मराठा आरक्षणासाठी मुद्दा मांडावा, विषय उचलावा अशी सुद्धा मागणी समाज बांधवांकडून होत होती. अखेर बजरंग सोनवणे यांनी दिल्लीमध्ये गेल्यानंतर, लोकसभेमध्ये गेल्यानंतर त्यांच्या भाषणाला सुरुवात माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या नावाने सुरुवात केली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेतलं आणि स्थानिक मुद्दे, स्थानिक प्रश्न लोकसभेमध्ये उचलले आणि बजरंग सोनवणे यांनी पहिलंच भाषण मोठ्या प्रमाणात गाजवलेलं आहे. आता बजरंग सोनवणे यांनी ज्या पद्धतीनं पहिलंच भाषण गाजवलं, इथून पुढे सुद्धा ते अशाच पद्धतीनं भाषण गाजवतील का आणि बीड लोकसभा मतदारसंघातले जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सोडवण्याचं काम बजरंग सोनवणे करतील का, असेच प्रश्न या ठिकाणी आपल्याला पडलेले दिसतात. पण मात्र एकंदरीत ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठवाड्यातून अनेक खासदार निवडून आले, त्यांनी मात्र मराठा आरक्षणावर कुठलाही प्रश्न संसदेमध्ये विचारला नाही, म्हणून सुद्धा काही जणांनी त्यांच्यावर टीका करायला सुरुवात केली आहे, त्यांच्यावर बोलायला सुरुवात केलेली आहे. पण मात्र बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेऊन स्पष्ट करून दिलं की त्या ठिकाणी अजूनही मनोज जरांगे पाटील यांचा लढा राज्यामध्ये आरक्षणासाठी चालू आहे. अशा पद्धतीनं बजरंग सोनवणे यांनी संसदेतलं पहिलं भाषण गाजवलेलं आहे. आता जे काही प्रश्न निर्माण होतात त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.